नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. सालोड येथे सार्वजनिक वाचनालय कर्मचाऱ्यांकडून शिक्षकांना उपयुक्त ग्रंथाचे वाटप. नेहरू विद्यालय सालोड, तालुका जिल्हा Vardha येथील शिक्षकांना सार्वजनिक वाचनालय सालोड, तालुका जिल्हा Vardhaचे कर्मचारी यांच्यातर्फे उपयुक्त ग्रंथाचा वाटप करण्यात आले. नेहरू विद्यालयातील नि- शिक्षकांना स्वतःसाठीही आणि विद्यार्थ्यांना शिकवताना मदत व्हावी याकरिता सालोड येथील नेहरू विद्यालय येथे शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींना सालोड येथील सार्वजनिक वाचनालय मधील कर्मचारी यांच्याकडून उपयुक्त संदर्भ ग्रंथ वाटप करण्यात आली. उपयुक्त संदर्भ ग्रंथ वाटप करताना सार्वजनिक वाचनालय सालोड, तालुका जिल्हा Vardhaचे सर्व कर्मचारी व नेहरू विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. वाचनालयाच्या या उपक्रमाबद्दल सर्व शिक्षकांनी समाधान व्यक्त केले आहे. Lokadhikar News, Vardha.